तुम्ही बघत असाल की आपल्याकडे गिरगावचा गणेशोत्सव खूप मोठा आहे, नवरात्रोत्सवाला खूप छान आपल्या इथे बॅकग्राऊंड आहे, दहीकाला उत्सव इथला खूप मोठा आहे, गिरगावचा गुढीपाडवा खूप मोठा आहे.
हं. पाडवा पण. हो.
असे बरेचसे म्हणजे युथ हा जो आहे बराचसा तो या ना त्या कारणाने विभागला गेलेला आहे.
हं.
बरं, मुंबईतला एकमेव असं मंदिर आहे जिथे शिव आणि विष्णू एकत्र आहे. गोष्ट अनुभवत आहे तिथे वारीमध्ये कोण तुमचं पॅन कार्ड आधार कार्ड विचारत नाही, तिकडे तुमच्यासाठी मी माऊली, माझ्यासाठी तुम्ही माऊली.
हं. हं. हो, माऊली.
तर सुरुवातीपासून म्हणजे शाळेत छोट्या दिंड्या निघायच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने वगैरे, तर ह्याच्यात ना वारी ही अचानक आयुष्यात आलेली नाही, तर टप्प्याटप्प्याने लहानपणापासून हे संस्कार धार्मिकदृष्ट्या का होईना किंवा अगदी सांस्कृतिकदृष्ट्या का होईना होत गेले.
हो. हं. हं.
वारीमध्ये काय आहे तर तिथे सर्व मान जो आहे तो जर सफेद टोपी, गळ्यातले तुळशीमाळ आणि तुमच्या अंगावरचा पांढरा कुर्ता किंवा तुमचा सफेद धोतर किंवा महिला असेल तर नऊवारी साडी, ह्याच्या पलीकडे तिथे वेगळं असं काहीच नाही.
बरोबर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बिन गिरगावकर चॅनलमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे, गिरगाव हे विविध धार्मिक व सांस्कृतिक परंपरांसाठी खूप प्रसिद्ध आहे. तसेच गिरगावमधील एक उत्साहाने साजरा केला जाणारा सोहळा ते म्हणजे पंढरीची वारी. तर आज त्याच वारीबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, तर आज आपल्यासोबत उपस्थित आहे गिरगाव वारकरी संप्रदायाचे सदस्य आदरणीय श्री विशाल श्रीमणी सर. तर वारी म्हणजे काय, वारीचं महत्त्व काय, या सर्व गोष्टी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
नमस्कार, मी विशाल श्रीमणी, राहणार इथे गिरगावमध्येच. गिरगाव वारकरी संप्रदायातर्फे मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
तर वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांकडे वळूया. सर्वात प्रथम प्रश्न म्हणजे वारी म्हणजे काय आणि वारकरी संप्रदायाची आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
सो वारी म्हणजे येरझाऱ्या घालणे. एक कॉमन लँग्वेजमध्ये सांगायचं तर वारी म्हणजे येरझाऱ्या घालणे, म्हणजे आपण इथून तिथे जाणं, तिथून तिथे जाणं, म्हणजे आपण त्याला म्हणतो नेहमी की वाऱ्या करणं.
हम्म.
सो वारी हा प्रकार असा आहे की गेली शेकडो वर्षे आपण पाहतात की विठ्ठल रखुमाईच्या पंढरपूरला वारकऱ्यांची जी ये जा होते त्याला एक वारी स्वरूप जे प्राप्त झालं ते कधी झालं, जेव्हा जे काही संत मंडळी आहेत, जसे संत ज्ञानेश्वर महाराज आहेत, तुकाराम महाराज आहेत, त्याच्यापेक्षा अजून वारकरी संप्रदायामध्ये खूप सारे संत समागम आहे ज्यांच्या पालख्या तिथून पंढरपूरपर्यंत जातात आणि मग तिथून त्या पुन्हा मार्गस्थ होतात.
हम्म. तुकाराम महाराज.
हा जो 16 दिवसांचा जो प्रवास आहे जो वारकरी पायी करतात ह्याला वारी म्हटलं जातं. तर त्या या वारीमध्ये खूप सारे प्रकार आहेत, म्हणजे जशी आषाढी वारी आहे, कार्तिकी वारी आहे. आपण पांडुरंगाच्या आरतीमध्ये आपण बघतो की आषाढी कार्तिकी भक्तजन येते. ते भक्तजन येते म्हणजे आषाढीला वारी जी होते ती पंढरपुरामध्ये होते, कार्तिकीचा उत्सव आळंदीमध्ये होतो.
हो.
तर आषाढीला सर्व संत म्हणजे जसे ज्ञानेश्वर माऊली आहे ते आळंदीपासून पंढरपूरला जातात आषाढी वारीला, आणि कार्तिकी वारीला पंढरपूरचा विठोबा हा आळंदीला येतो, मग तिकडे ते आळंदीला उत्सव होतो.
हम्म.
त्याला म्हणतात हे म्हणजे ह्या वारीचा हा मेन गर्भ आहे, मुख्य गर्भ.
हम्म. हम्म.
वारकरी संप्रदाय तुम्ही जर म्हणाल तर वारकरी संप्रदाय म्हणजे काय, तर वारीमध्ये चालणारा जो वारकरी आहे म्हणजे ज्यांनी श्वेतवस्त्र परिधान केलेले आहेत, धोतर आहे, सफेद सदरा आहे, डोक्यावरती सफेद टोपी आहे, गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, हातामध्ये वीणा आहे किंवा पखवाज आहे किंवा वारकरी टाळ आहे, हा पेहराव नुसता म्हणजे वारकरी होत नाही.
हं. हं. हं.
तर वारकरी संप्रदायाचे एक शिक्षण आहे, एक वारकरी संप्रदायाचे एक शिकवण आहे.
हं. हं.
तुम्ही जर बघितलं तर आळंदीमध्ये एक प्रॉपर एक विद्यापीठ आहे जे हे वारकरी संप्रदाय घडवतं. एक पूर्णच्या पूर्ण एक अख्खीच्या अख्खी जनरेशन ह्याच्यामध्ये एका वेळेला शिक्षण घेते. तर वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही जर बघाल तर त्यांच्या सकाळच्या उठल्यापासून त्यांचे काही नित्योपचार आहेत.
हं.
नित्योपचारमध्ये मग त्याच्यामध्ये सकाळचा तुम्ही कोणता पाठ घ्यायचा आहे, हरिपाठ आहे, मग ते पूर्णतः पूर्ण त्यांचं खाणं पिणं त्याच्यावरती आहे, मांसाहार वर्ज्य आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे संसारामध्ये त्यांनी काही काही करायचं आहे.
हं.
सकाळी उठल्यापासून ते रात्री निद्रावस्थेत आपण जाईपर्यंत त्यांची काही उपासना आहे, जी उपासना तो पूर्ण फॉलो करतो किंवा त्याला पूर्णपणे त्यांनी वाहून घेतलेला आहे, त्याला वारकरी म्हटलं जातं.
हं.
आणि तो वारकऱ्याचा जो कम्युनिटी आहे किंवा तो जो ग्रुप आहे किंवा तो जो वर्ग आहे त्याला वारकरी संप्रदाय म्हटलं जातं.
कम्युनिटी हो.
मग ती कशी एक दिंडी त्याप्रमाणे एक फॉर्म होते.
हं.
वारी आपण जे बघतो, जी 15-16 लाख लोक जी वारीमध्ये चालतात, ती 15-16 लाख जी लोक आहेत वारीमध्ये चालणार ती एकत्र आहेत.
हं. हं.
बट त्याच्यामध्ये थोड्या थोड्या स्वरूपामध्ये त्यांच्या काही दिंड्या आहेत. तर त्या दिंड्या कशा होतात की काही ध्वज असतात, भगवे ध्वज असतात, त्यांच्या पाठी दिंडीचा एक क्रमांक असतो.
हो.
त्या रजिस्टर्ड दिंड्या आहेत त्या त्यांना त्याप्रमाणे असं जातात.
हं.
म्हणजे भगवे ध्वज असतात, एक विणेकरी असतो, काही टाळकरी असतात आणि त्याच्यापुढे चालणारा वारकऱ्यांचा संप्रदाय असतो.
हं.
मग त्यामध्ये काही महिला सुद्धा असतात.
संप्रदाय असतो. हं. तर दुसरा प्रश्न म्हणजे वारीची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
वारीची प्रेरणा म्हणजे कसं आहे, एक तुम्ही आता जसं मी तुम्हाला सांगितलं की शेकडो वर्ष हा वारी हा प्रकार चालू आहे.
हो.
तर आता मी स्वतः गिरगावकर असल्यामुळे आम्ही आर्यन शाळेमध्ये शिकलो. तसं चिकित्सक शाळा आहे, आर्यन शाळा, गिरगावमधल्या ज्या काही मराठी शाळा आहेत त्यांच्याकडे ही पूर्वापार ही एक परंपराच आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी त्यांच्या शाळेमध्ये दिंडी निघते.
हो.
मग शाळेतले लहान मुलं काही विठ्ठल रखुमाईचं रूप घेतात, काही संत समागमाचं रूप घेतात, मग त्यांच्यासोबत काही वाजवणारे असतात, टाळकरी असतात.
हं.
मग ती दिंडी त्या शाळेमध्ये एक गोलाकार फेरी करून विठोबाचा गजर, आरती, त्यांचे काही नामस्मरण वगैरे असतं, असं करून मग लहान मुलांना काही खाऊ शाळेत वाटला जातो.
हो. हं. हो.
तेव्हापासून हे वारी वारी एक डोक्यामध्ये होतं की दिंडी निघते, दिंडी निघते.
हं.
पण मग हे वारी पंढरपूरला जी जाते, ते 16-17 जे वारकरी चालतात ते एक्झॅक्ट असं कधी अनुभवायला नव्हतं मिळालं.
हं.
बट जेव्हा जसे आम्ही कालांतराने मोठे झालो, मग जेव्हा आपण बघितलं होतं की नुसतं शालेय शिक्षण उपयोगाचं नाही, त्यासोबत आपल्याला अजून काही गोष्टी शिकायला पाहिजेत.
हं.
म्हणजे जसं आपण हायर डिग्री घेतो, जसं संगीत आहे, कला आहे, मग तेव्हा तबला शिकण्याचा एक सराव सुरू केला.
हं.
मग मी ज्यांच्याकडे तबला शिकायला सुरुवात केलं, धुमाळ गुरुजी म्हणून, ते जसा माझ्या तबल्याचा क्लास चालू होता, अचानक वारीचा काळ आला आणि मग ते म्हणाले की पुढचे 20 दिवस क्लास बंद असेल.
हं.
तर म्हटलं असं का, तुम्ही स्वतः म्हणताय की नाही क्लासला रोज यायला पाहिजे, क्लासमध्ये खंड नाही पडता कामा, हे शिक्षण आहे, ही विद्या आहे, ती डिसिप्लिननी फॉलो झाली पाहिजे.
हं. हं.
नाही आम्ही वारीला चाललो. म्हटलं पण मग नाही, मग 16 दिवस आम्ही इथे नसणारच. मग असं एक वर्ष क्लास बंद, 2 वर्ष हा प्रकार आला. म्हटलं एकदा त्यांच्या थ्रू म्हटलं एकदा जाऊन तर बघूया नक्की असतं काय की सगळं सोडून हे तिथे जात आहेत.
हो. तेच.
मग तेव्हा वारीला जाण्याचा पहिल्यांदा योग झाला. एक 18-20 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, तेव्हा पहिल्यांदा वारीला जाण्याचा योग आला.
हं.
मग तिथे गेल्यानंतर कळलं की आपल्यासमोर फक्त आपले गुरुजी जात होते. मग तिथे तुम्ही बघाल तर अंदाजे 12-14 लाख लोक आहेत जे घरदार सोडून निघालेले आहेत.
हो.
असं पण नाही की त्यांच्याकडे खूप सारं सामान आहे. आपण जसं आता आपण इथून 2 दिवस कुठे जायचं, आपण एवढं सगळं सामान घेऊन जातो.
सामान घेऊन जातो.
बट तिथे बघितल्यानंतर कळलं की एक छोटासा बोचकं हातामध्ये असतं, म्हणजे महिला असेल तर एक साडी एक्स्ट्रा, पुरुष असेल तर एक धोतर एक कुर्ता एक्स्ट्रा.
हं. धोतर. हो.
आणि एवढ्या ह्याच्या जीवावरती खिशामध्ये एकही नवा रुपया नसताना सुद्धा हे लोक 15-16 दिवस जातात, फक्त त्या विठ्ठलाच्या जीवावरती जातात. त्यांच्याकडनं मला एक गोष्ट अशी अनुभवायला मिळाली की ती जी काही तिथे 15 लाख लोक जात आहेत त्यातल्या 90% लोकांना पूर्ण विश्वास आहे की तिथे गेल्यावरती मला दर्शन मिळणारही नाही आहे.
हो.
तरीसुद्धा हा पूर्णच्या पूर्ण संत मेळा जो आहे तो तिथे जातो दरवर्षी, शेकडो वर्षी ही परंपरा चालू आहे अविरतप्रमाणे. तर तेव्हा असं अनुभवलं की मला ही गोष्ट जर का वयाच्या यावर्षी कळू शकते तर असे किती जण असू शकतील मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, गिरगावामध्ये आपल्या, की ज्यांना हा विषय माहितीच नसावा.
हं. हो.
मग त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आपण आपल्या गिरगावमध्ये ही वारी करू शकतो का?
हं.
मग त्या वारीसाठी काय लागू शकतं की आपल्याला पहिलंच एक पंढरपूरचं मंदिर पाहिजे त्यासाठी. मग आपण आता ज्या मंदिरामध्ये बसलो हे 150 वर्ष पुरातन मंदिर आहे. बरं, मुंबईतलं एकमेव असं मंदिर आहे जिथे शिव आणि विष्णू एकत्र आहेत. तुम्ही इथे बघाल की शंकराची पिंडीसुद्धा आहे चांदीची आणि मागे विठ्ठल रखुमाई आहे.
हं. हो.
या मंदिरामध्ये 365 दिवस कीर्तनाला सुद्धा खंड पडत नाही. 365 दिवस रोज रात्री इथे कीर्तन होतं.
हं.
मग ह्यासारखं एक सोयीस्कर मंदिर उपलब्ध होणं हे सुद्धा आमच्यासाठी एक बूस्ट होता की वारकरी आपल्या दिंडी करायची आहे, आपल्या मंदिरसुद्धा मिळालं.
हं.
आणि मग ती प्रेरणा मिळाली. मग आम्ही सगळं आमच्या मित्रांचा आम्ही एक छोटासा आम्ही एक भेटून सर्वांनी ठरवलं की असं असं आपल्याला करायचं आहे.
हं.
मग संप्रदायातली काही माहिती गोळा करण्यासाठी आम्ही एक टीम निवडली. मग त्यांनी संप्रदायाची माहिती गोळा केली. आपल्याला टाळ लागतील, मग आपल्याला पखवाज वाजवणारे, मृदुंग वाजवणारे लागतील, मग ते भजनं म्हणणारे, नामस्मरण म्हणणारे लागतील. मग त्या वारीमध्ये खूप प्रकारचे खेळ होतात. म्हणजे जसं तुम्ही बघितलं, आता आपल्याला फक्त त्या वारकऱ्यांचा तो नाच माहिती आहे, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तो जो एक प्रकारचा नाच आहे तो आपल्याला माहिती आहे.
हो. हं. तुकाराम. हो.
पण खूप प्रकारचे अंदाजे 16 प्रकारचे तिथे खेळ होतात.
हं.
विठ्ठल बरवा आहे, फूल आहे, मासा आहे, फुगडी आहे, उभी फुगडी आहे, पैटी फुगडी आहे. त्याच्यानंतर एकावर एक 3 मानवी मनोरे, 3 थरांचा मनोहार असून त्याच्यावरती पखवाज वाजवला जातो. भगवा ध्वज म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीचं ते सर्वात मोठं प्रतीक आहे भगवा ध्वज, तो भगवा ध्वज नाचवला जातो. तुम्ही बघाल बघा आपल्याकडे जे आपण जे राजकीय जे ध्वज बघतो ते अति तीव्र ध्वजामध्ये म्हणजे भगव्या कलरमध्ये असतात.
हं.
बट हा वारकऱ्यांचा जो ध्वज तो हलकासा केसरी रंगामध्ये येतो.
हं. केसरी. हो.
तर तो जो ध्वज आहे तर तो वारीमध्ये चालणाऱ्यांचे जे ध्वज आहेत ते शेकडो वर्ष चालत आलेले ध्वज आहेत. तुम्ही त्याला बरं त्याला काही वेळा ठिगळं पडले आहेत, काही जुने आहेत, खूप मळलेले, बट ते त्यांच्या पारंपरिक त्यांना चालून आलेला आशीर्वाद आहे, त्याप्रमाणे ते नाचवले जातात.
हं.
तसे आपण मग ते सगळ्याच खेळांची आपण तो सराव केला. आपण या मंदिरामध्ये रोज रात्री मुलांना बोलावून त्या सर्व खेळांचा आपण इथे सराव केला.
हं.
ते 15 प्रकारचे खेळ आपण आपल्या वारीमध्ये सुद्धा आपण घेतो.
हं.
पंढरपूरच्या वारीमध्ये एक खूप मोठा एक आहे गोष्ट होते ती म्हणजे रिंगण, अश्वरिंगण आहे. म्हणजे एक अंदाजे 10-12 लाख लोकांच्या मध्ये एक जागा होते, त्यामुळे तो अश्व धावतो माऊलींचा आणि त्याच्या पाठी त्यांचा जो भालदार असतो, जो लाल मावळ्याच्या वस्त्रांमध्ये असतो, तो तो त्याच्यावरती बसून दुसरा अश्व त्याच्या पाठी धावतो, त्याला अश्वरिंगण म्हणतात, उभं रिंगण.
हं. हं. अच्छा. हं. हं. हां.
मग ते रिंगण करण्यासाठी आपल्याला घोडा लागेल, मग घोड्यासाठी मग वेगळी परमिशन आली, कारण ते पेटा थ्रू वगैरे थोडंसं काही गोष्टी क्रिटिकल आहेत.
हं. हं. हं, हं.
मग ते आपण अश्वासाठी परमिशन घेतली. आता आपली जी वारी निघते, गिरगावची जी आनंद वारी निघते, ज्याला आपण भव्य दिंडी सोहळा गिरगावचा म्हणतो, ती वारी आपण जी ज्या मार्गस्थ होते, ज्या पद्धतीने मार्गावरून जाते, तिथे दोन पिनकोड वेगवेगळे एकत्र येतात.
हं.
त्याच्यामुळे तिथे पोलीस परमिशनचा सुद्धा आपल्याकडे सुरक्षेचा व्यवस्थेचा प्रश्न उद्भवत होता.
अच्छा. हो.
मग त्यासाठी आपण ऑफिशियल पोलीस परमिशन काढण्यापासून सुद्धा आपण ह्याच्यावरती काम केलेलं आहे.
हं.
तर अशा पद्धतीने पंढरपूरची वारी आपण गिरगावमध्ये अनुभवण्यासाठी हे सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरल्या.
अशी
आता गिरगावातले खूप सारी मंडळी आहे. गिरगावातले आता तुम्ही बघत असाल की आपल्याकडे गिरगावचा गणेशोत्सव खूप मोठा आहे, नवरात्रोत्सवाला खूप छान आपल्याकडे बॅकग्राऊंड आहे, दहीकाला उत्सव इथला खूप मोठा आहे, गिरगावचा गुढीपाडवा खूप मोठा आहे.
हं. पाडवा पण. हो.
असे बरेचसे म्हणजे युथ हा जो आहे बराचसा तो या ना त्या कारणाने विभागला गेलेला आहे.
हं.
मग हे सगळेजण एकत्र येऊन काय करू शकतो आपण?
काय करू शकतो?
मग हा वारी ही गोष्ट अशी आहे जिथे ऐक्य आहे, सामाजिक ऐक्याची भावना तिथे दिली जाते.
हो. हं.
कारण तिथे कसं आहे ना, आता आपण आपल्या उत्सवामध्ये आपण आपापल्या पद्धतीने तयार होऊन त्या पद्धतीने आपण आपल्या मंडळाची ताकद, आपल्या तुमचं जे काय उत्सवाचं आपलं जे काय स्वरूप आहे त्याप्रमाणे आपण तिथे आपलं कॉन्ट्रीब्युशन देतो.
हं. हं. हं.
वारीमध्ये काय आहे तर तिथे सर्व मान जो आहे तो जर सफेद टोपी, गळ्यातले तुळशीमाळ आणि तुमच्या अंगावरचा पांढरा कुर्ता किंवा तुमचा सफेद धोतर किंवा महिला असेल तर नऊवारी साडी, ह्याच्या पलीकडे तिथे वेगळं असं काहीच नाही.
हो.
त्यामुळे तिथे गरीब श्रीमंत किंवा मी जुना, मी मोठा, मी अध्यक्ष किंवा मी असं काही, तिथे असा कुठला भेदभावच नाही.
हं.
तिथे जो कोण आहे तो वारकरीच.
सर्व सारखे आहे. हो.
तुम्ही आता मी इतकी वर्षाचा गोष्ट अनुभवत आहे, तिथे वारीमध्ये कोण तुमचं पॅन कार्ड आधार कार्ड विचारत नाही.
हं.
तिकडे तुमच्यासाठी मी माऊली, माझ्यासाठी तुम्ही माऊली.
हं. माऊली.
तिथे इवन स्त्री पुरुष हा सुद्धा भेदभाव तिथे नाही. लहान मुलापासून ते म्हाताऱ्यांपर्यंत माऊली माऊली हा एकच शब्द चालतो तिथे.
हं. हो, हो.
या पद्धतीने मग आपली वारी गिरगावमध्ये आपली म्हणजे तुम्ही म्हणू शकता की गिरगावमध्ये आपली वारी प्रस्थापित झाली.
प्रस्थापित आहे. हो.
त्याला 16 वर्ष आता हे आला यावर्षी होतील, 16 वर्ष होतील.
16 वर्ष. तर दुसरा प्रश्न म्हणजे एक प्रमुख म्हणून तुमची काय भूमिका आहे?
प्रमुख म्हणण्यापेक्षा जसं मी तुम्हाला आता सांगितलं की प्रमुख असं नाही म्हणू शकत ह्याला, कारण एक संकल्पना फक्त आपल्या डोक्यामध्ये आली, म्हणजे आम्ही आपल्या मित्रमंडळींमध्ये आपण ती मांडली, मग सगळ्यांनी मिळून हे कार्य चालू केलं.
हं. हं. हं.
प्रमुख हा शब्द जरी तुम्ही म्हटलात की हां, म्हणजे असं असू शकतं कधी कुठच्या गोष्टीला तुम्हाला प्रमुख लागतो, म्हणजे शेवटी रिस्पॉन्सिबिलिटी कुठेतरी येण्यासाठी, बट हे कसं झालं ना, हे त्या वारीच्या फ्लोमध्ये पूर्ण होऊन गेलं.
हं. हेड लीडर लागतोच. हो. हं, हं.
त्यामुळे ते आता आमच्यामध्ये आत्तापर्यंत सुद्धा आम्ही कधीच कुठची संस्था बनवली नाही, कुठली मिटिंग आम्ही कधी घेतली नाही, त्याच्यानंतर इथे कुठची कमिटी बनवली नाही की बाबा मी अध्यक्ष असेल, तुम्ही उपाध्यक्ष असाल, कोण खजिनदार असेल, कोणी सेक्रेटरी असेल.
हं, हं. हं. हं.
कारण कसं, जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी येतात, जेव्हा पदं येतात, जेव्हा त्याच्यावरती मग काही जबाबदारी येते, मग त्याच्या ओझ्याखाली किंवा काही असतात हेवेदावे कोणाचे कुठे काय, तर कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे ह्या सगळ्या उत्सवाचा मेन जो गर्भ आहे की आपल्याला फक्त माऊलींपर्यंत पोचायचं.
हं. हं. हं, हं. पोचायचं.
जे वारकरी तिथे जे गेले शेकडो वर्ष करतायत, तेवढा सरेंडर आपल्याला करता येत आहे का?
हं.
आपण तेवढे देवाशी एकरूप एकनिष्ठ होऊ शकतो का, एकरूप होऊ शकतो का?
हं.
त्याच्यासाठी आम्ही हा सगळा प्रकार पूर्ण बाजूला ठेवला. इथे आपल्या गिरगाव वारकरी संप्रदायामध्ये फक्त मान जर असेल तर सफेद टोपी, गळ्यातली माळ आणि तो आपले तुळशीची बस, that's it.
माळ आणि तुळशी. हं.
ह्याच्या पलीकडे तिथे दुसरं काहीच नाही. अजूनही तुम्ही जर बघाल की कुठल्याच आपलं जे काय ब्राउशर निघतं किंवा आपली पॅम्पलेट जातात किंवा आपण जी काय पब्लिसिटी करतो कोणाचंही नाव जात नाही.
हं, हं.
सगळीकडे फक्त गिरगाव वारकरी संप्रदायाचंच नाव लागलं जातं आणि संस्था ॲज सच जी आहे ती एकंदरीत फक्त वारकऱ्यांची आहे आणि वारकऱ्यांसाठीच राहील.
हं. अच्छा. मग ॲज सच कमिटी नाही आहे ना याची?
असं इथे काहीच बंद. इवन गिरगाव वारकरी संप्रदाय, आता हे संप्रदाय नाव कुठून आलं?
हं.
जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की वारकऱ्यांचा एक समुदाय असतो, तो कुठेतरी एका बॅनरखाली एकत्र राहतो.
हं. समुदाय असतो.
मग त्यांना तिथे दिंडी क्रमांक दिले जातात.
हं, हं. तर हां.
गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून जेव्हा वारीचं रजिस्ट्रेशन होतं तर ह्या दिंड्या त्यांच्याकडे रजिस्टर्ड असतात.
हं, हं.
त्या दिंड्यांचं रजिस्ट्रेशन का घेतलं जातं?
हं.
त्या रजिस्ट्रेशनप्रमाणे त्यांना तिथे वारीचा जो क्रम असतो, म्हणजे माऊलींची जी पालखी चालते, माऊलींच्या पालखीच्या पुढे काही दिंड्या असतात, 100 एक दिंड्या पुढे असतात आणि काही 400-500 दिंड्या माऊलींच्या रथाच्या मागे असतात.
हं. हं. हं.
त्यांना क्रम दिलेले जातात, त्या क्रमाप्रमाणेच ते रथाच्या मागे चालतात, त्या क्रमाप्रमाणेच रथाच्या पुढे चालतात.
अच्छा. हं.
आणि जेव्हा पालखीचा मुक्काम रात्रीचा असतो, संध्याकाळ जेव्हा पालखी विसावते मुक्कामस्थळी, तेव्हा तिथे त्या दिंड्यांच्या ज्या राहुट्या, त्या झोपड्या ज्या उभारल्या जातात त्या त्या क्रमाने उभारल्या जातात.
ओके. हं. हं. मुक्काम. हं, हं.
दोन बॅचमध्ये तिथे मोस्टली काम चालतं.
अच्छा.
म्हणजे सकाळी जो समुदाय चालला आहे तो तिथे संध्याकाळी आराम करतो.
हं, हं. हं. आराम कर.
जे आधी पुढे गेले ते तिथे त्यांची जेवणाची भोजनाची व्यवस्था करतात. मग नंतर ते सगळं रिव्हर्स होतं. मग ज्यांनी आधी भोजन केलं ते मग चालायला लागतात आणि मग दुसरा जो लॉट गेला पुढे गेला ते मग तिथे पुढे म्हणजे भोजनाची व्यवस्था करतात.
बोल. अच्छा.
अशा दोन पद्धतीने ते सगळं हा संप्रदाय पुढे सरकत जातो. मग आपल्याकडे हे सगळं जे आपण जी माणसं जे एकत्र आलो आहोत, मग कुठेतरी या सगळ्यांना एकत्र बांधण्यासाठी आपल्याकडे एक नाव पाहिजे.
हं, हं. हं.
म्हणून गिरगाव वारकरी संप्रदाय या नावाचा आपण पुढाकार घेतला आणि ते नाव आपण फॉलो केलं.
हो. हां.
त्या नावाच्या खाली आता ही गिरगावातली दिंडी होते गेली 16 वर्ष.
हं.
परंतु इथे आजही कुठलाच कमिटी नाही, कोणाचं पद नाही, काहीच नाही. इथे जे आहे ते सगळेच प्रमुख आहेत आणि सगळेच वारकरी आहेत.
हो.
जो आहे तो माऊली आहे, जो येतो तो पण माऊलीच आहे.
हां.
किती संख्याने लोक येतात म्हणजे इथे वारी निघाले?
बघा, आपण इथे जेव्हा मंदिरातून निघतो तेव्हा मंदिरामध्ये आपण इथे माऊलींची पालखीमध्ये स्थापना करून आपण निघतो.
हम्म.
माऊलींची स्थापना करून आपण बाहेर जेव्हा पडतो, आपण इथे गेल्या इमिजिएटली बाहेर पडल्यानंतर ठाकूरद्वार सिग्नलला आपलं उभं रिंगण होतं, अश्वरिंगण होतं.
हम्म. अच्छा.
तिथे अंदाजे 350-400 लोक वगैरे तिथपर्यंत जमा झालेले असतात. पण जेव्हा आपण मेन स्ट्रीममधनं बाहेर पडतो तेव्हा एक 700-800 लोक आपल्यासोबत चालत असतात वारकरी.
350. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये म्हणजे लहान मुलं आहेत, म्हणजे वयाच्या तिसऱ्या वर्षापासून ते आई 90पर्यंत म्हातारी माणसंसुद्धा त्याच्यामध्ये असतात.
सर्व वयाचे असतात.
आणि जेव्हा ती आपण गल्लीमध्ये आतमध्ये शिरतो, स्वामी समर्थांच्या मठाच्या आतमध्ये शिरतो, तिथे कसं ट्रॅफिकचा आपल्याला त्रास होत नाही.
हम्म.
म्हणजे मोठ्या मोठे बसेस आहेत, गाड्या आहेत, तर त्याचा सगळा त्रास होण्यामुळे आपण गल्लीमध्ये एकदा आतमध्ये शिरलो तर तिथून तुम्ही जर पकडाल तर पुन्हा आपण महाआरतीसाठी मंदिरामध्ये येईपर्यंत 2000 लोक तरी आपल्यासोबत असतात.
हम्म. बरं. हम्म.
म्हणजे मंदिरामध्ये आल्यानंतर महाआरतीने त्या उत्सवाची सांगता होते.
तर आज आपल्यासोबत इथे अजून एक सदस्य उपस्थित आहेत, ते म्हणजे आदरणीय श्री Prabhanda Raul Sir. तर त्यांच्याकडून आपण अजून वारीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. तर सर्वप्रथम प्रश्न म्हणजे वारीची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
आता एकंदरीत बघायला गेलं तर वारी हा संस्कृती आणि समाज हा या दोन्ही गोष्टींचा भाग आहे. जसं आपण लहानपणापासून मोठे होत जातो तसं तसं आपल्या घरातनं जे आपल्याकडे संस्कार होतात किंवा आपण ज्या समाजात राहतो, आजूबाजूला जी आपल्या जी जडणघडण आहे त्यानुसार आपल्या संस्कार होत असतात.
हम्म. हम्म.
तर सुरुवातीपासून म्हणजे शाळेत छोट्या दिंड्या निघायच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने वगैरे, तर ह्याच्यातनं वारी ही अचानक आयुष्यात आलेली नाही, तर टप्प्याटप्प्याने लहानपणापासून हे संस्कार धार्मिकदृष्ट्या का होईना किंवा अगदी सांस्कृतिकदृष्ट्या का होईना होत गेले.
हो. हम्म. हम्म.
आणि त्यानुसार वारी ही आधीपासूनच माहिती होती की वारी म्हणजे काय आणि वारी म्हणजे नेमकं काय, त्याच्यातनं येणारा आनंद काय असतो.
हम्म. हो.
हा असंही नाही की अचानक तरुण वयात आलो आणि आनंद आलाय, तर लहानपणापासूनच हे सगळे धडे गिरवले गेले.
हम्म. लहानपणापासून. तर सर, तुमच्या पहिल्या वारीचा अनुभव कसा होता आणि कधी सुरुवात झालेली आहे पहिल्या वारीची?
म्हणजे 15-16 वर्षापूर्वी आम्ही सगळे एकत्र एक टीम म्हणून वारीचा भाग होण्यासाठी गेलो.
हम्म.
अर्थात आम्ही कुठल्या दिंडीचा भाग नव्हतो किंवा कुठल्या गटाचा भाग नव्हतो, पण त्यावेळेस इथून वाटत होतं की मुंबईत राहून आपण एकदा तो अनुभव घ्यावा.
हम्म.
आणि मग तिथे गेल्यानंतर तो एक वेगळा नाद आहे, ती वेगळी वेगळी भजनं आहेत, ती जी शिस्त आहे किंवा आपण म्हणूया की त्याच्यामध्ये एका प्रकारची एक एनर्जी आहे की जेव्हा लाखोच्या संख्येने सगळे एकत्र एकाच हेतूने पंढरपूरला निघतात, ती पायीवारी करतात, त्यावेळी जी एनर्जी आहे ती एकदम अभूतपूर्व आहे.
हम्म. एनर्जी. हम्म. हम्म. हम्म.
आणि पॉझिटिव्हली बघायला गेलं तर नक्कीच आत्ता म्हणजे अगदी गेल्या 2 वर्षापूर्वी सुद्धा एकदा पुन्हा मला जाण्याचा योग आला कॉर्पोरेट काही उपक्रमाच्या निमित्ताने वारीमध्ये, तर त्यावेळेस तो अनुभव जास्त मनाला आनंद देणारा ठरला.
हम्म.
कारण का बघायला गेलं तर आपण डिवोशन, डेडिकेशन या ज्या गोष्टी आहेत आणि आता अगदी मेडिटेट व्हायची जी स्टेज आहे त्या दृष्टीने बघायला गेलं तर समाजात जे काही वेगवेगळे बदल येत आहेत सध्या, पण तुम्ही एक ऑब्झर्व कराल की काही वर्षापूर्वी वारी होती आणि आताही वारी आहेच, बरोबर?
हम्म. हं. हं. हो, हो.
त्यावेळेचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे.
वेगळा आहे.
आताची स्ट्रेस लेवल जी आहे किंवा आताचे बरेचसे प्रॉब्लेम्स आपण म्हणूया किंवा ज्या समस्या आहेत समाजात आहेत, पण या सगळ्यात उत्तर एक आहेच वारी.
हं.
आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला पॉझिटिव्हच अनुभव येतो.
हं. हं.
तर मग वारीचा अनुभव काय होता यापेक्षा मला असं वाटतं की वारी ही आयुष्यात दरवर्षी वेगळा अनुभव देते.
हो, ते तर. नंतर वारीमध्ये सहभागी झाल्याने तुमच्या आध्यात्मिक जीवनात काय बदल घडले किंवा तुम्ही काय एक्सपिरियन्स केलं असेल?
म्हणजे अध्यात्म आणि या विषयावर बोलायला मी फार छोटा आहे तसं बघायला गेलं तर, पण नक्कीच आपण ज्यावेळेस देवासमोर उभा राहतो आणि हात जोडतो त्यावेळेस डोळे मिटतो आणि बऱ्याचदा असं होतं की आपण काहीतरी देवाकडे अपेक्षा करतो की नाही हो, तर आपण शाळेत म्हणूया की देवा आजचा पेपर चांगला जाऊ दे, किंवा एखादा कोणी इंटरव्ह्यूला असेल तर म्हणाल की नाही मला हा जॉब काही पण करून मिळायला पाहिजे.
हं. हं. चांगलं आहे. <chuckles> हं.
पण वारीतला मूळ बदल काय माहिती आहे का? वारी अनुभवल्यानंतर ज्यावेळेस आपण हात जोडतो ना तेव्हा आपण काय सांगतो की विठ्ठला तू दिलंस हेच खूप आहे, मी तुझ्याकडे काही मागायला आलो नाहीये, तर तू जे दिलंस त्याचं मी तुला म्हणजे त्याचा तुला आभार मानतो असं म्हणायला हरकत नाही, आणि त्यामुळे मी तुम्हाला जे आहे ते वंदन करतोय.
हं. खूप आहे. हो. तेच खूप. हो.
आणि याला आपण एक समर्पण म्हणूया की
हं. हं.
जे जे काही आपल्याला हवं आहे की आपण मिळवायचा प्रयत्न करतो, किंवा कधी कधी असं होतं की मानवी स्वभावात अट्टहास असतो की नाही मला हे मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, हे कुठेतरी दूर निघून जातं.
हं. हं. हो. हं.
आणि आता असं वाटतं की नाही मला तो देतोय, मला काहीच नकोय, किंवा हा जे काही देतोय तो त्याच्या इच्छेने देतोय आणि कदाचित माझी इच्छा तीच होती म्हणून त्याने त्याच्या इच्छेने ते दिलं.
जेवढं दिलं तेवढं हे आहे. हो. हं. इच्छेने दिलं ते. अगदी खरं. तर नव्या पिढीला वारीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल किंवा काय सांगाल?
एक तर पहिली गोष्ट मला खूप अभिमान आहे की गिरगावातली जी आमची गिरगाव वारकरी संप्रदायाची वारी निघते, तर तुम्ही बघितलं असेल की त्यातला जो जास्तीत जास्त सहभाग आहे हा युवकांचा आहे.
वारकरी हं. हं. हं.
तर कसं आहे की युवकांना एखादी गोष्ट मनाला आणि वैचारिकदृष्ट्या पटली त्याशिवाय इतके युवक ह्याचा भाग होणार नाही.
हं. होणार नाही. बरोबर.
आणि जे गेले आम्ही 15-16 वर्ष जी वारी करतो ह्याच्यामध्ये 70 ते 80% युवक असताना ह्या वारीचं जे वेगळेपण आहे हे अनुभवताना लक्षात येतं की नक्कीच की जी तरुणाईचा जो कल आहे एकंदरीत तो आजही किंवा या काळातही वारीकडे आहे.
हं. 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 हं.
तर नक्कीच मी आताही आवाहन करेन जास्तीत जास्त तरुणांना की तुम्ही याचा भाग व्हा.
हं. हं.
कारण काय ही गोष्ट अशी आहे ना की जोपर्यंत आपण याचा भाग होत नाही, अनुभव घेत नाही, तोपर्यंत ह्याची मजा जी आहे किंवा जी ओढ लागण्याची गोष्ट आहे ती तोपर्यंत तुमच्यात येत नाही, ती आतून आली पाहिजे.
हं. अनुभव घेत नाही. हो. ओढ लागत नाही त्याची. हो. हं, हं. हं.
आणि आज आतून ही गोष्ट तरुणाईला खुणावते म्हणून 15-16 वर्ष तरुणाईचा जो सहभाग आहे हा वारीत एकदम उत्स्फूर्त आहे.
हं. तर धन्यवाद माऊली, आज तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला एवढी प्रेक्षकांपर्यंत एवढी महत्त्वाची माहिती पोहोचवली. जे गिरगावमध्ये तुमचा उपक्रम आहे ते तुम्ही कसं सुरू केलात, कसं काय सुरू झालं, याबद्दल तुम्ही खूप महत्त्वाची माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. यासाठी खूप खूप धन्यवाद.
बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फक्त एक शेवटचं मी ॲड करेन ह्याच्यामध्ये की जशी पंढरपूरची वारी जी निघते पंढरपूरची वारी जी निघते त्याच्यामध्ये कॅलेंडरप्रमाणे जर तुम्ही गेलात ना तर सप्तमीला तुकोबाराय निघतात आणि अष्टमीला माऊलींची पालखी निघते. हे त्यांचे वर्षानुवर्ष फिक्स शेड्यूल आहे. त्यांच्या अशा कुठे मीटिंग्स वगैरे होत नाहीत की आपण यावर्षी कधी निघायचं वगैरे. शेकडो वर्ष हा प्रवास असाच चालू आहे. सप्तमीला तुकोबारायांची पालखी निघते देहूवरून, अष्टमीला माऊलींची पालखी निघते आळंदीवरून आणि त्या पुढे 16 दिवसाचा प्रवास जातो. तर आपण सुद्धा असाच आपला प्रवास एक शेड्यूल आपला फिक्स केलेला आहे, आषाढ एकादशीचा आदला रविवार. तर वर्षानुवर्ष तुम्ही ह्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला ज्यांना कोणी या वारीचा भाग व्हायचा आहे, दिंडीचा भाग व्हायचा आहे, मी तुम्हाला आज जाहीरपणे इथे विनंती करतो की आषाढ एकादशीच्या आदल्या रविवारी संध्याकाळी 4 वाजता या मंदिरातून या वारीची सुरुवात अथांग, अविरत आणि अखंडपणे आम्ही चालू ठेवू. धन्यवाद.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.